मला सासवड रोडलाच जागा मला पाहिजे.
अहो मामा, अहो देऊ ना तुम्हाला. तुम्ही काही व्हिडिओज बघत नाही राव. ठरलं आम्हाला इथं डायरेक्टली तुम्ही.
अहो मामा, तुम्हाला सासवड रोडलाच का पाहिजे?
मला गावाला जाण्या येण्यासाठी सोयीचं असावं, इन्व्हेस्टमेंटसाठी मला हवं आहे.
मामा, तुम्ही काय राव हे करता? तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायचंय तुम्हाला आणि तुम्ही म्हणता आम्हाला तिकडे पाहिजे, इकडे पाहिजे. तुम्ही काय आमचे काय बुवा व्हिडिओ बघत नाही हो. अहो मामा, असं नका करा, व्हिडिओ बघत जावा संपूर्ण. अहो मंडळी, ह्या मामांसारखा विचार नका करा. आता ह्यांना इन्व्हेस्टमेंटसाठी तिथं प्लॉट पाहिजे, तिथं जागा पाहिजे. पण मला हे सांगा तुम्ही की खरंच तिथं भेटणार का? काय रेट चालू आहे आपल्याकडं? फक्त 1च लाख रुपये डाऊन पेमेंट भरून तुम्हाला भेटणार आहे. आणि बघायला गेलं तर एवढ्या कमी बजेटमध्ये तो MIDC परिसर आहे का सांगा मामा तुम्ही? आहे का MIDC? नाहीये. मी तुम्हाला MIDC कंपन्यांच्या अगदी जवळ बाजू बाजूला देतो मी. त्यांनी फायदा पण होणार आहे. तुम्ही आज बनवलं तो घर आणि त्या रूम रेंटवर दिले तर तुम्हाला पुष्कळ फायदा होणार आहे. तर मंडळी, हे संपूर्ण मी असणार आहे, शाहिद असणार आहे, आपले पोस्टमॅन मामा सुद्धा असणार आहे. तर तुम्ही पण या बघायला व्हिडिओ आणि बघा मग संपूर्ण व्हिडिओ. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे channel आहे. पण आपण एजंट ब्रोकर नाहीये मंडळी. ह्याचं उदाहरण हे आहे की आज आपण प्रत्यक्षात शूटिंग करत होतो, मामा भेटले आपल्याला प्रत्यक्षामध्ये. हे पोस्टमॅन मामा आहे. आपण एवढा पोस्ट ऑफिसच्या इकडं होते, जस्ट ते म्हटले प्लॉट आहे का? मी म्हटलं आहे ना. एक काम करू आपण, डायरेक्टली व्हिडिओज बनवू. मी असणार आहे, शाहिद भाऊ पण असणार आहे. संपूर्ण डिटेल समोरच्या मंडळीला पण आपण सांगू. मामांना पाहिजे प्लॉट पाहिजे, पण मामा बोलतात मला त्या साईडला पाहिजे, मला ह्या साईडला पाहिजे, म्हणजे पब्लिक एरियामध्ये पाहिजे. आणि हे पण बोलत होते की माझा जो बजेट आहे तो अगदी कमी आहे. मी त्यांना बोललो की मी तुम्हाला 4,30,000 मध्ये देतो. ते म्हटले चालन ना, एकदम खुशीची गोष्ट आहे. पण त्यांना मी म्हटलं की आपल्याकडं जे आहे मामा शिक्रापूरला आहे, तर ते डायरेक्टली आपल्याला काय बोलतात ते पाहू आपण. मामा, तुमचे सहर्ष स्वागत आहे Pune Property Views या रिअल इस्टेटच्या व्हिडिओ मध्ये. पण रिअल इस्टेट एजंट नाही आपण, तुम्हाला तर हे माहिती, तुम्ही बघतात व्हिडिओ. मामा, आम्हाला सांगा की तुम्हाला प्लॉट कुठं पाहिजे नेमका?
माऊली, मला प्लॉटची गरज आहे. कुठं येणे जाण्याच्या सोयीवर असावं, मला सासवड रूटला असावं, तर त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी मला तुमच्याकडून मला हवं आहे.
बिलकुल बिलकुल. पण मामा, मला तुम्ही हे सांगा की सासवड रोडला आपल्याकडं जे आहे, आपला जो बजेट ह्या शिक्रापूरचा 4,30,000चा आहे, तर तिकडे भेटणार का सांगा मला.
बघू, करू विचार ह्या गोष्टीवर.
बरोबर ना? त्या साईडला बघा, आता तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी पाहिजे, बरोबर ना?
हो,
आता इथं पण तुम्ही घेतलं शिक्रापूरला, तर तिथं पण तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता ना. पण इन्व्हेस्टमेंट पेक्षा पुढचा विचार तुम्ही करू शकतात.
करू शकतोय की.
हा, आणि बघायला गेलं भरपूर असे लोक आहे तुमच्यासारखे विचार करणारे की मला इन्व्हेस्टमेंटला, मला कोणाला म्हणतो की कात्रजला पाहिजे, तुम्ही म्हणता सासवड रोडला पाहिजे, तर मी त्या लोकांना पण सांगू इच्छितो, मंडळी तुम्हाला इन्व्हेस्टमेंटला पाहिजे तर या ना इकडं. अहो शिक्रापूरला, वाघोलीच्या पुढं, सणसवाडीच्या पुढं शिक्रापूर, हा त्या साईडला या, तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा.
शिक्रापूर.
इन्व्हेस्टमेंट काय, तुम्ही आता 1 BHK 2 BHK पण बांधलं आणि अगदी रेंटवर पण द्यायची कोशिश केली तर लोक घ्यायला बसलेले.
हो, आहे ती की घेणारी भरपूर लोक आहे ती.
बिलकुल. आणि कारण की मामा तिकडं कंपनी आहे,
आहे की MIDC जवळ आहे.
हा 10,000 पेक्षा जास्त मोठमोठ्या कंपन्या आहे, LG, Samsung.
आहेत आहेत आहेत.
हा तेच ना मंडळी, काय माहिती का, आपण हे विचार करत नाही, आपण आपल्या गावाचा विचार करतो की माझ्या गावाच्या रूटला. अहो हा, येणं जाण्याचं.
येणे जाण्याच्या सोयीवर असावं माणूस म्हणतं. पण माझा बी तेच विचार आहे की येणे जाण्याच्या मार्गावर असावं.
पण मंडळी तुम्ही येणं जाण्याचं तुम्ही म्हणतात तर तुम्ही विचार करा मामा की तिकडं लाखोचा भाव चालू आहे, 10 लाख 15 लाखाचा भाव चालू आहे, आपल्याला झेपणार का ते?
नाही झेपणार नाही आपल्याला.
तेच मंडळी मामाला जसं होतं ना तसंच आपलं पण तसंच आहे की आपल्याला झेपत नाही. आणि तिकडे भेटलं पण तुम्हाला तर ते लोक कागदपत्र क्लिअर देणार का आपल्याला?
नाही ती देणार, नाही ती देणार.
हा, काही ना काही अडचण पैदा करणार जे.
अडचण निर्माण होती तिथं.
पण आम्ही जेव्हापासून आम्ही या युट्यूब चॅनलवरती आलो मामा, तेव्हापासून आम्ही खरेदी खत, 7/12 संमतीपत्र आणि 8चा उतारा, शिवाय सर्च रिपोर्ट सुद्धा आम्ही देतो मामा.
बरोबर आहे की क्लिअरिटी आहे तुमच्याकडे.
क्लिअरिटी आहे मामा, तुम्ही तेवढं विचार ते सोडा. आणि शाहिद भाऊला पण मी आमंत्रण करतो, शाहिद भाऊ पण येणार, तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे की कसं काय तुम्हाला कसं काय पडणार ते आणि कुठं आहे लोकेशन. मी तुम्हाला म्हणतो की शिक्रापूर आहे, पण शिक्रापूरच्या अगदी बाजूला आहे. तर हा रांजणगाव नाही हाय त्याच्यामध्ये, ते शाहिद भाऊला माहिती नेमकं.
रांजणगाव. ठीक आहे, ठीक.
हा तुम्हाला हप्ता पण सांगणार ते कसं काय हप्ता बसणार, डाऊन पेमेंट 1 लाख रुपये आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टी. पण मंडळी अजून एक मी सांगण्याच्या पूर्वी मी तुम्हाला एक विचारतो की जसं मामा भेटले तुम्ही पण मला आम्हाला कुठून तरी बघत असाल ना, बरोबर ना? पुण्यातून बघतात, महाराष्ट्रातून बघतात, पुणे जिल्ह्यातून कुठल्या गावातून, कुठल्या राज्यातून, महाराष्ट्राच्या किंवा भारताच्या राज्यातून बघत असाल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये करू शकतात. अगदी तुम्ही परदेशातून पण बघत असाल तर तुम्ही ते पण मेसेज कमेंट बॉक्समध्ये करू शकतात. आणि हे पण सांगा की आमचे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला. रोज रोज नवीन नवीन लोक आम्हाला मुलाखत देऊ राहिलेले आणि रोज रोज नवीन मुलाखत काय, रोज रोज नवीन नवीन प्लॉट आणि प्रॉपर्टी आपल्या चॅनल वरती येऊ राहिलेले. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघतात का नाही, किती मिनिटं बघतात हा ते पण सांगा.
बघतोय बघतोय बघतोय.
ओके,
धन्यवाद कासिम भाई. मामाचं मी सर्व बोलणं ऐकलं, सगळं मला कळालं. पण मामा, माझं पण गाव कोल्हापूर सातारा साईडलाच आहे. पण कसं झालंय माहिती का, पुणे सातारा रोड जो आहे तो कात्रज घाटाच्या पुढे आपल्याला भेटणार, 100% जागा भेटणार, पण कात्रजच्या अलीकडे आपल्याला भेटणार नाही. त्यामुळे पुणे मुंबई रोड पण हा पूर्ण पॅक झालेला आहे.
झालेला आहे, झालेला.
आता राहिलेला जो आहे पुणे सोलापूर रोड आणि पुणे नगर रोड, हे दोनच एरिया राहिलेले आहेत.
बरोबर.
आणि पुण्यापासून फक्त 30 ते 35 किलोमीटर अंतरावर आता आपलं हे नवीन bungalow plotting, open bungalow plotting एक 3 एकरचा प्रोजेक्ट आता नवीन सुरू झालेला आहे. आणि त्याचा जो रेट असेल तर 4 लाख रुपये 1000 स्क्वेअर फूटचा रेट आता आम्ही काढलेला आहे. सोबत तुम्ही जे टायटलमध्ये बघितलं आहे, एकदा 1 लाख रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट करायचं आहे. आणि 1 लाख रुपये डाऊन पेमेंट केल्यानंतर तुम्हाला आम्ही सातबारा, खरेदी, लाईट, पाणी, रस्ता, संमतीपत्र, जागेचा ताबा, तुमच्या नावाची एक प्लेट, ह्या सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला त्यामध्ये देणार आहोत. तर तुम्हाला काय वाटतं की आता सातारा रोडला तुम्ही शोधण्यात टाइम वेस्ट करणं जरुरी आहे का आता आपली नगर रोडला जे आता आपल्याला 4 लाखामध्ये भेटत आहे ते घेणं योग्य आहे?
नाही नाही, घेणं योग्य आहे की. हे नगर रोडचं तुम्ही म्हणताय ना, ते बी घेणं योग्य आहे.
हा,
पण मला हो 100%.
योग्य म्हणजे 100% फायद्याचा आहे. कारण की हा
पण मला बी असं म्हणायचं आहे, तुम्ही 4 लाख रुपये त्याचं अवरेज काढलेलं आहे, 4च लाख कसं काय काढले?
बरोबर, 4 लाख हा मार्केट रेट असतो जो असतो जागेचा.
बर बर.
आता आजूबाजूला जर आपण मार्केट चेक केलं तर आजूबाजूला आपण जागा घ्यायला गेलो तर तिथं बी आपल्याला 4.5, 5 याच बजेटमध्ये आपल्याला रेट सांगणार.
हा हा. हं, हं.
म्हणजे तो मार्केट रेट जो आहे तो 4 लाख रुपये आहे. आता जर तुम्ही कॅशमध्ये घ्याल, कॅशमध्ये जर घ्याल तर 100% तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट भेटणार आहे.
बर बर. हा. बर बर.
पण जर तुम्ही EMI वर घ्याल तर आता तुम्हाला 0% व्याजाने आम्ही लोनची सुविधा करून देतो.
हा हा हा.
फक्त 1 लाख रुपये डाऊन पेमेंट घेऊन जागा तुमच्या नावावर करून देतो. तर आता परत येण्याची गॅरंटी आहे हे तुमची आहे की तुम्ही बरोबर EMI भरणे, पैसे वेळेत देणे, ही सगळी जबाबदारी हे तुमचं काम आहे.
करायला तयार आहे मी. बरोबर आहे. हे माझं काम आहे, माझं काम. बरोबर.
तर एवढा विश्वास आम्ही तुमच्यावर दाखवतो की फक्त 1 लाख रुपये भरून तुम्हाला तुमची जागा तुमच्या नावावर करून देतो. तर तुम्हाला काय वाटतं, सातारा रोडला घ्यायला पाहिजे का नगर रोडला घ्यायला पाहिजे?
नगर रोडला घेऊ की, घेऊ घेऊ.
100% नगर रोडला घेऊ.
हो हो, घेऊ घेऊ.
जागा बघायला कधी येणार?
हो, कधी तुम्ही म्हणाल त्या वेळेला यायला तयार आहे.
सुट्टी कधी असते तुम्हाला?
रविवारी सुट्टी असते मला.
बघा लवकर आपल्या फॅमिलीमध्ये आपले मुलं असतील, आपले तुमचे वाईफ असतील, ते त्यांना घेऊन आपला ऑफिसचा ऍड्रेस तर तुम्हाला माहिती आहे, 191 एअरपोर्ट रोड, ॲक्सिस बँके त्यांच्या शेजारी.
हो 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 हो. त्यांना मी घेऊन यायची व्यवस्था करतो. हो, आहे की. बर.
इथून तुम्हाला सॅटर्डे संडेला साईट व्हिजिटची फ्री सोय दिली जाणार आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
तर किती गुंठे बुक करणार आहे?
काय 1-2 गुंठ मी माझ्या कुवतीप्रमाणे.
मामा, मी 2 गुंठे केले.
तुम्ही 2 गुंठे केले का?
आता मी साताऱ्याला राहायला आहे, कोल्हापूर माझं गाव आहे, तरी पण मी पुणे नगर रोडला 2 गुंठे बुक केली.
बर.
कारण की या बजेटमध्ये आम्ही जातो येतो बघतो, आजूबाजूचा परिसर पूर्ण डेव्हलप होत आहे. MIDC सारखा चांगला परिसर आहे. रांजणगाव तिथून फक्त 15 ते 20 किलोमीटर रांजणगाव आहे. सोबत कोंढापुरी MIDC आहे. त्याच्या अलीकडे आले तर तुम्हाला सणसवाडी MIDC आहे.
आहे की, आहे की.
कमीत कमी 5 ते 10 हजार पेक्षा जास्त कंपन्या तिथं लॉन्च झालेल्या आहेत आणि 10 लाख पेक्षा जास्त वर्कर तिथं आज काम करत आहे.
शेजारी लगत आहे त्या.
पण तिथं राहायला आता जास्त घरं नाहीये लोकांना.
बरोबर आहे.
त्यामुळे लोक काय करतात, वाघोलीमध्ये, पुण्यामध्ये, चंदननगर, खराडी इथं जिथं बी रेंटने भेटेल, भाड्याने भेटेल तिथं ते राहतात. पण आज त्यांच्यासाठी आपण जे स्कीम आणलेली आहे, फक्त 1 लाख रुपयेच भरा आणि आपलं जागेचं घर, जागेवर घर बांधायला चालू करा.
बरोबर आहे, बरोबर.
मग काय तुम्हाला अवघड आहे काय?
नाही, मला नाही काय अवघड. करू, प्रयत्न करू आपण.
कुठल्या गोष्टीचं तुम्हाला टेन्शन आहे काय?
100%. नाही, काय नाही, मला टेन्शन नाही.
काही परेशानी, काही प्रश्न आहेत का तुमचा?
काय नाही, काय नाही. नाही, माझे काही प्रश्न नाही.
आता तुम्हाला डायरेक्ट जागाच बघायची, घ्यायची, घर बनवायचं.
बघ, हा जागाच मला बघायची, घ्यायची, घ्यायची. हो, बनवायचं.
आता तुमचं घर स्वतःच आहे का भाड्याचं आहे?
भाडेच आहे, भाडे.
आता पुण्यामध्ये भाड्याने राहता तुम्ही? किती वर्षापासून राहताय?
भाड्याने राहते. 7 वर्ष झाले.
7 वर्ष झाले तुम्ही भाडे भरताय. किती भाडं भरताय?
हो, 7,500 रुपये.
7,500 रुपये महिन्याला तुम्ही भरता, म्हणजे 84,000 रुपये तुम्ही वर्षाला.
वर्षाला.
तर 7 वर्षाचे तुम्ही कमीत कमी 1 गुंठा नाही, तुम्ही 2 गुंठे जागा घेतली असती, तुमच्या नावावर झाले असते, सोबत व्याज नसतं भरायला लागलं.
घेतले असते, घेतले झाले असते.
आता भाडं जे भरलं ते परत येणार का?
नसतं लागलं. नाही येणार.
कसं भेटणार?
कसं बी मिळणारच नाही.
ते गेलं पाण्यात.
गेलं, गेलं.
मग भाडं भरणं चुकीचं आहे का बरोबर आहे?
पाण्यात, पाण्यात. चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे.
त्यापेक्षा मग स्वतःचं घर बनवून तिथं दुसऱ्याला भाड्याने दिलं तर काय वाईट आहे?
घेणं कर्तव्य. काय नाही, काय नाही, चांगलं आहे.
तुम्ही 5,000च भाडं घ्या, इथं 7,000 घेतात, लुटतात.
हो हो, बरोबर आहे. हो, लुटालुटीचाच धंदा आहे.
वर्षाला वाढवू लागलेत,
हो, वर्षाला.
10-10 वर्षाला नाही, पहिले तरी 5 वर्षाला 3 वर्षाला वाढवत होते, आता वर्षाला वाढवायला लागले, म्हणजे हाकलायला लागले आपल्याला.
नाही नाही, वर्षाला. वर्षाला, वर्षाला, वर्षाला वाढवायला.
आणि आता जागा पण घेऊन देत नाही सरकार.
हकलाय, हकलाय. नाही नाही, काय.
1 गुंठा 2 गुंठे पुण्यामध्ये नावावर होत नाही.
काही नाही, तसलं काय नाही.
आता होणार ते पुणे नगर रोड, शिक्रापूर या एरियामध्येच होणार आहे. तर मित्रांनो, जसं आता मामांनी निश्चय केलेला आहे, तर मामांच्या सर्व गोष्टी आपण ऐकून घेतलेल्या आहेत. तुम्हालाही पटलं असेल, तुम्ही भाड्याने राहत असाल किंवा तुम्ही शोधत असाल तर शोधणं आता थांबवा. आता नंबर दिलेला आहे तुम्हाला, नंबरवर कॉल करा, SMS करा, प्लॉटची माहिती घ्या, जागेचा लेआउट घ्या आणि पुणे नगर रोडवर आपला एक स्वतःचा bungalow, row house, mini row house, independence house लगेच बनवा. कारण की हे तुम्हाला नाही, तुमच्या मुलांना कामाला येणार आहे.
बरोबर आहे, बरोबर.
तर हे जाऊया आपण व्हिजिटला.
हो हो, जाऊ जाऊ जाऊ.
चला महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय जय पुणे.